नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतो यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला चोपडा येथील प्रसिद्ध बैल बाजार दाखवणार आहे. आज मी तुम्हाला फारुख सेठ व जुबेर सेठ यांच्या दावणीतील जे काही बैल आहे त्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ जर ज्या शेतकऱ्यांना, व्यापारी आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघू त्यांच्या दावणीतील जे काही जोडी आलेले आहे त्यांची संपूर्ण माहिती घेऊन तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देऊ मित्रांनो. आणि जर चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करायला करा कशामुळे विसरू नका माहिती आहे का? मालूम आहे का तुम्हाला? म्हणजे आपल्या तसे नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील आणि आपला व्हिडिओ जेवढा जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करता येईल तुम्हाला तेवढं पोहोचवायचा प्रयत्न करा. तसं मग चला आता आपण बघू नवीन काय आलं चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी. क्या किंमत है सेठ जोड की?
इनके 2,45,000.
2,45,000 बोल रहे हैं, ऐसा है क्या? कौन सी जात है? नागौर है क्या?
मालवा.
मालवा है क्या? कितने दात है?
छः छः दात.
छे छे दात आहे मित्रांनो. 2,45,000 रुपये जोडची सांगायची किंमत आहे. जोड बघा तुम्ही हाईटला मित्रांनो, मोठ्या मापाची जोड आहे. मोठे शेतकऱ्यांसाठी चांगली ती, जसं की म्हणजे बागायतदार शेतकरी राहिले मोठे, त्यांच्यासाठी एकदम चांगली जोडी मित्रांनो. मांगी किसी ने इनको मार्केट में सेठ?
हाँ, मांगे जा रही 2.40, 2.45.
2.40 तक मांगी जा रही मतलब. तर मित्रांनो, 2,40,000, आपलं 1,40,000पर्यंत मागितली गेलेली आहे जोडला. बघू शकता तुम्ही, खात्रीची जोड आहे, गॅरंटीची बैल जोडी मित्रांनो. फारुख सेठ व आपले जुबेर सेठ यांच्या दावणीतील बैलजोडी मित्रांनो. पहा तुम्ही जोड वगैरे. त्याच्यानंतर इसकी गॅरंटी कशी रहेंगी?
गाड़े में चालू है, वक्कर में चालू है.
गाड़े वक्कर की सब गॅरंटी, मार्क्या बस है की?
बिल्कुल.
सब गॅरंटी पे लेंगे. बघा मित्रांनो, मार्क्या बस आहे, पड्याचे संपूर्ण मालक स्वतः राहणार ते. पैसों का व्यवहार कैसा रहेगा? मतलब 2 दिन, 3 दिन?
2-3 दिन हाकल के पैसे.
मतलब 2-3 दिन बैल जोडी हाकल लो, चौथे दिन पैसे लाके देतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर 2-3 दिन
सब एकदम टच.
तर मित्रांनो, जर तुम्हाला ऐसा आहे का?
पाहिजे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर एक वेळेस त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा, कारण की 2,40,000 रुपये सांगण्याची किंमत आहे, व्यवहारमध्ये 100% काय मिळेल. बरोबर आहे का नाही?
राउंड मार लो ना.
कारण लो, एक राऊंड मार के दिखा दो ना.
आप हाथ पैर देखो कैसे.
बघा मित्रांनो, जोड बघा. हात पाव बघा तुम्ही, कारण की मेन म्हणजे पायांमध्ये आणि शिंगांमध्ये असतं मेन वगैरे. जोड पहा ना मित्रांनो, बघा, खात्रीची जोड आहे, गॅरंटेड बैल जोडी आहे, व्यापाऱ्याची जोड जोडी आहे मित्रांनो. व्यापारीच्या कसं आहे, ज्या रेट वगैरे सांगायचे असतो, व्यवहारमध्ये होऊन जातं कमी जास्त.
2.40.
बताने का रेट है क्या सिर्फ ये?
2.40.
ऐसा है क्या? हो जाएगा व्यवहार में कम ज़्यादा?
हाँ, हो जाएगा ना, महंगे जा रहे हैं.
ऐसा है का? 1.40 तक मतलब मंगी क्या?
1.40 के महंगे गए.
बघा, 1,40,000पर्यंत जोड मागितली मित्रांनो. सहा सहा दातात, दात गोरे मित्रांनो, मालवी गोरे. हातापायांमध्ये मी तुम्हाला संपूर्ण दाखवलेलं आहे. शेऱ्यांमध्ये पूर्ण एकसारखे आहे मित्रांनो, ते बघू शकता. हे काय गावरान आहे क्या?
ये गावरान है.
ऐसा है क्या? कितने दात है सर सेठ?
पूरे हो जाले.
दांत में पूरे हो जाले क्या? चालू है क्या काम में?
चालू है.
ऐसा आहे का? बघा मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे. जोड बघा तुम्ही, एकदम चांगली जोडी, छोट्या मापाची जोडी, छोटे शेतकऱ्यांसाठी चांगली जोडी मित्रांनो. तर क्या किंमत है सेठ इसकी?
सस्ते 71.
71 के आहे क्या? बघा मित्रांनो, एकदम 71,000 रुपयाला स्वस्त जोड दाखवलेली मित्रांनो त्यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून, कारण की कमी रेटमध्ये आणि चांगला चांगला रेटमध्ये सांगता येते, कारण की त्याच्यात पण 71,000 रुपये सांगायचे रेट आहे. व्यवहारमध्ये होऊन जाईल कमी जास्त, कारण की समक्ष आल्यावर एक शब्द व्यापारीच्या आणि एक शब्द शेतकरीच्या मित्रांनो, त्याच्यातच होऊन जातं कमी जास्त, ज्या रेट सांगायचे असतो. नमस्ते बबलू सेठ.
नमस्ते दादा.
क्या कीमत है इसकी?
इनकी 85 बता रहा दादा.
85 बता रहे हैं क्या? कितने दांत है बबलू सेठ?
एक करदात है.
दांत में करदात है क्या? चालू है काम में?
सब काम में चालू है.
ऐसा क्या? गॅरंटी मिलेंगी?
गॅरंटी मिलेगी.
बघा मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे, गॅरंटी भेटेल म्हणे. मारक्या बशाचे संपूर्ण मालक असतात ते स्वतः, कारण की आपण नाही सांगत, आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे म्हणून आपण सांगतोय तुम्हाला. एक वेळेस त्यांच्याशी मी तुम्हाला तुमचे बोलणं वगैरे करून देईल. बघू शकता, गॅरंटेड बैलजोडी मित्रांनो, त्यामुळे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कितने दात है सेठ है?
करदात है.
दांत में करदात है क्या? ऐसा है क्या? 80 में भी हो जाएगा कम ज़्यादा?
नहीं हो, कम ज़्यादा कर लेंगे अपन.
ऐसा क्या? मतलब एक जार रेट बताने का रहता अपने को?
हाँ, बताने का.
ऐसा क्या? जब शेतकरी हो जाएगा व्यवहार मतलब, ऐसा आहे का?
कभी गिरेक के भी आते हैं और हो जाएगा.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, जर तुम्हाला खरेदी करायची असेल, माडवी जोडी आहे, एकसारखी आहे. तुम्हाला किंमत वगैरे सांगितलेली आहे, संपूर्ण माहिती दिलेली आहे. मारक्या बशा पड्याचे संपूर्ण मालक तुम्ही स्वतः असणार आहे.
सब गारंटी.
सब गॅरंटी रहेंगे. बघा मित्रांनो, आपण त्यांच्या पूर्ण माहिती घेतलेली जोडची. खरेदीसाठी एक वेळेस नक्की कॉन्टॅक्ट करा. तर बबलू सेठ, आज जोड कितने थे अपने पास बैल जोड़ी?
आज सब 20 बैल थे.
20 बैल थे क्या?
हाँ.
खरेदी कहाँ की थी अपनी?
अपनी वैजापुर.
वैजापूर किती क्या? मतलब पहाडपट्टी के इलाके की ज़्यादा रहते अपने?
हाँ.
बघा मित्रांनो, पहाडपट्टी आणि काही आपल्या ग्रामीण भागातील छोटे मोठे गावं असतात, त्या तिथली खरेदी असते आपले बबलू सेठ व फारुख सेठ आणि आपले जुबेर सेठ यांच्या दावणीतील. तर एकदम चांगले जोड आणलेले मित्रांनो यावेळेस त्यांनी. तो सेठ, इसके क्या बता रहे आप रेट?
बोले भाई लाला.
हाँ सेठ.
लाला के बैल बोल.
काय रेट है?
चॅनल चालू है दात.
बोलो ना. 60,000 है क्या? चालू आहे काम में?
चालू आहे सर्व.
असं बघा मित्रांनो, चालू आहे कामाला जोड वगैरे संपूर्ण. 60,000 रुपये किंमत सांगता येते, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
हो.
असं आहे का? बघा मित्रांनो, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. रेट सांगायचे आहे जाड वगैरे, कारण की कसं आहे, मार्केटला तेजी असल्यामुळे जे जोड तुम्हाला 50-60 हजार रुपयाला भेटत असेल ना, तीच जोड तुम्हाला 70-80 हजारपर्यंत भेटेल मित्रांनो. आणि ही जोड एकदम कमीत कमी रेटमध्ये आहे आणि आपल्या भावांमध्ये मित्रांनो, बघू शकता तुम्ही, कारण की रेट जोड पण चांगली, एकसारखी, 60,000 रुपये किंमत आहे. व्यवहारमध्ये होईल मध्ये कमी जास्त सांगितलं आहे त्यांनी व्यापाऱ्यांनी. नाव काय तुमचं?
लाला.
लाला. पावरा का बारेला?
बाराला.
बारेला आहे का? मोबाईल नंबर लाला भाई?
बरोबर.
नाही आहे का?
नाही.
तर मित्रांनो, जुबेर दादा व फारुख दादा यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही जोडी वगैरे खरेदी करू शकता. तसं संपूर्ण दावणीतील त्यांच्या बैलजोड्या दाखवलेल्या आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला आपण लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आजच्या खूप छान झालेला आहे मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून आम्हाला संपूर्ण कळवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. काही जर आमच्याकडून जर काही चुकलेलं असेल मित्रांनो, तर आम्ही क्षमा मागतो तुमच्याकडे. बघा मित्रांनो, मार्केटचे बैल बघा मित्रांनो, जोड पण चांगले आलेले आहे यावेळेस चोपडा बाजारमध्ये. तसंच शेतकऱ्यांच्या पण जोड्यांची मी तुम्हाला माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
ही पण एक जोडी शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, चांगली जोडी आहे. काय किंमत दादा या जोडीची? कालू सेठ नमस्ते. अरे क्या थक गए तुम?
हाँ, थक गए.
अरे क्या कालू सेठ, तुमने तो अभी डायरेक्ट कूदने को होना डायरेक्ट, तुम्हारे पास बैल जोड़े है तो.
बिके ना दो चार जोड़े.
दो चार जोड़े बेचे क्या?
हाँ.
कितने अभी रहे?
अभी तीन जोड़े.
तीन जोड़े रहे क्या? क्या कीमत है जोड़ की?
इसकी क्या?
हाँ.
इसके 55,000.
95?
55.
95,000 मित्रांनो.
55,000.
55,000 आहे क्या? मुझे 95,000 सुने द्या मित्रांनो, सॉरी.
देने के 45 के.
85, 45,000 रुपये सांगताय ते. किंमत वगैरे बघू शकता तुम्ही, जोड चांगली आहे.
55 के नहीं के, 45 लेने के.
45 लेणे के. बघा मित्रांनो, कमी जास्त होऊन जाईल व्यवहारमध्ये. सांगायचे रेट आहे झाड वगैरे.
ये ले.
गॅरंटी, सब गॅरंटी?
सब गारंटी, मार गया बढ़िया.
ऐसा पड़िया की सब गारंटी.
सब गारंटी.
ऐसा क्या? 45 में हो जाएगा कम ज़्यादा?
एकदम.
हो जाएगा हजार.
नहीं, 45 में कुछ जाऊँगा.
नहीं होगा क्या? फायनल 45 देने के?
फाइनल फाइनल 45 देने
तो आया तो शेतकरी 1500 का तो मान रख लेंगे ना?
कर लेंगे.
बघा मित्रांनो, सांगताय एवढी खात्री देत आहे. ही कोणची मालवी आहे क्या?
ले वो. ये मालवी.
ऐसा क्या? चालू आहे काम में?
चालू है सब.
बघा मित्रांनो, चालू आहे कामाला संपूर्ण. जोड वगैरे, जोड बघा.
करदात बछड़े.
करदात आहे. दात में कैसे है?
करदात.
दात में करदात आहे क्या? बघा मित्रांनो, दाताला करदात जोडी आहे, एकदम चांगली जोडी आहे मित्रांनो, खात्रीची जोडी आहे. कालू सेठ आहे, चोपड्या तालुक्यातील व्यापारी प्रख्यात असे. त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला जोड वगैरे दाखवलेली आहे मित्रांनो. जोड पण चांगली आहे म्हणून दाखवली आहे. थोडे बडी साईज की है इससे. क्या कीमत लगा ली फिर इसकी कालू सेठ?
इनके 81.
81 लगा ले क्या? क्या दांत में करदात है, काम में चालू है, गाड़ा वक्कर की सब गॅरंटी मिलेंगी?
सब चालू है.
बघा मित्रांनो, गाडा वक्कराची संपूर्ण गॅरंटी देता है ते. तो नाम बताओ आपका कालू सेठ.
चालू है.
Mobile number?
Mobile number बोल दिलीप भाऊ.
हां.
70.
976522 6726.
कपड़े मारा.
मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर कालू सेठ यांना कॉन्टॅक्ट करून ही जोडी वगैरे खरेदी करू शकता. तसं आपला व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.